तर नमस्कार मित्रांनो, आमचो झालेलो दर्यात जाऊचो टाइम आणि सध्याचे दिवस कसे मोठे असत आणि त्यातल्या त्यात आमचो धंदो असा तो बाहेर, त्याच्यामुळे कसा वाईट सकाळच उठाचा लागता. सगळी तयारी बियारी केली, टाकी केली फुल आणि पोचलो दर्यात. तर मित्रांनो, कसा माहिती या, ह्यो आमचो धंदो एका मिनिटाच्या रिलात जसो दिसता तितको सोपो नाही असा. आणि बरेच लोक असे म्हणतात काय तुमचा आपला कसा हा निसता दर्यात गेलोय जाळा टाकलंय का तुमका मासे भरान भरान येतात, तुम्ही गाबीत लोक, तुम्ही करोडपती पैशावाले असात. म्हणतात ता काय मेल्याशिवाय स्वर्ग दिसणार आणि पाण्यात पडल्याशिवाय पेव घेणार नाही. तसो ह्यो आमचो धंदो असा. दर्यात गेल्याशिवाय कष्ट काय असत आणि पैसो काय असा ह्या समजाचा नाही. धड झोप नाही ती नाही आणि वाऱ्या पावसाचो तर भयच नाही, कारण ह्या धंद्यात आमच्या भियान ह्या चालाचाच नाही, कारण तो धंदो हा शेवटी ह्यो करूकच होयो. आणि बघूक गेल्या कष्टाच्या हिशोबान आमच्या माशांका तशी किंमतच गावना नाही. तसा शेतकऱ्यांचा असा म्हणजे पिकयतात त्यांका किंमत कायच नाही, तसाच मासेमाऱ्यांचा असा. तसाच जो स्वतः मासेमारी करतात तेका माशाची किंमत ही मुळात गावनाच नाही. आमच्या बाजून असो उभो राहणार असो कोणच नाही. आता आपल्या नितेश राणे साहेबांनी शेतकऱ्यांप्रमाणे आमका मच्छीमारांका सुद्धा शेतकरी दर्जा दिलेनी आणि ही जी LED पर्सिंगच्या बोटींच्या कारवाई चालू असा ह्या बघून आता असा वाटता काय खरोच आपलो मच्छीमारांचो विचार करणारो आपलो माणूस असा. खराच एक मच्छीमारांका आधार वाटलो. नितेश राणे साहेबांचे मनापासून आभार. आता बघूया ह्याच्या पुढे कसा काय जाता आता. आणि आज आम्ही गेलेलो ते बाहेर 15 वावात. आज आमका गावलेला आता काय बांगडे बिंगडे आणि कुर्ले फार्ले मीन सगळा काय माय काय मिक्सिंग होता, मासे बरे होते. आणि बाकीचे होडे गेले तडी कोणशाक, त्यांका नेटी असा काय नाही, जोर नाही अजिबात. मी आहे कोणशाकच जाते पण तसा काय नेटी असा नाही होता, पण मनात काय इला तो बाहेर म्हटला जाऊया मोठा होडा घेऊन आणि गेलंय आणि डावात पडलंय, नंबरच लागलो. मी आता फासा फासा करून चढवून घेतोय कित्याक तर उद्या परत जाऊ हाय सकाळ उठान करलाकच, त्याच्यामुळे आता कसा धन्यवाद.